आमची वडिलोपार्जित शेतजमीन आहे, ती आमच्या कब्जे वहिवाटीमध्ये आहे. शेजारी शेतकऱ्याने मोजणी आणली आणि त्या मोजणीमध्ये जे क्षेत्र आम्ही वहिवाट करीत आहोत ते क्षेत्र शेजाऱ्याच्या मालकीचे आहे असे दर्शवण्यात आले आणि जे आमच्या मालकीचे क्षेत्र आहे ते शेजाऱ्याच्या ताब्यामध्ये आहे असे त्या मोजणीमध्ये दर्शवण्यात आले. म्हणजेच दोघांचे लोकेशन म्हणजेच ठिकाण हे बदलले गेले. तर जे सध्या आमची एकमेकांची वहिवाट आहे त्याप्रमाणे त्या मोजणीच्या नकाशामध्ये मालकीबाबत दुरुस्ती करता येईल का? म्हणजे जी मिळकत आमच्या वहिवाटीस आहे तीच आमच्या मालकीची अशा प्रकारचा नकाशा तयार करता येईल का? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. बऱ्याच वेळा आधी सर्वे नंबर होते आणि त्यानंतर एकत्रीकरण योजनेनंतर त्याचे रूपांतर गट नंबरमध्ये झाले. अनेक वर्षापासून एकमेकांच्या वहिवाटी चालू असतात, त्याची मोजणी झालेली नसते आणि रेकॉर्ड हे बदलत राहतं. म्हणजे त्या मिळकतीची खरेदी खते होतात, वारसा हक्काने नावे लागतात, वाटप होते आणि त्याबाबत वेगवेगळे सातबाराचे उतारेसुद्धा तयार होतात पोटहिश्श्याचे. परंतु आपण कधी मोजणी करत नाही. जिथे आपली वहिवाट असते ती वहिवाट पूर्वापार चालू असते. मग त्यावेळी आपण स्वतः मोजणी करतो किंवा शेजारी शेतकरी मोजणी करतो आणि त्या मोजणीमध्ये जेव्हा मोजणी होते, हद्दीखुणा होतात आणि नकाशा तयार होतो, त्यावेळी असं आपल्या लक्षात येतं की जी मिळकत आपण वहिवाट करीत आहोत ती आपल्या मालकीचीच नाही. आपण जी मिळकत वहिवाट करीत आहोत ती शेजारी शेतकऱ्याच्या मालकीची मिळकत आहे आणि त्यामध्ये कब्जा आपला आहे आणि जे मिळकत आपल्या मालकीचे आहे त्याच्यावर शेजाऱ्याचा कब्जा आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जी मिळकत ज्यांच्या ताब्यात आहे त्याप्रमाणे नकाशाला मालक म्हणून नोंद करता येईल का? ती तुमच्याच मालकीची आहे असे म्हणून मोजणी नकाशामध्ये उल्लेख करता येईल का? तर असं अजिबात नाही. जर का अशी परिस्थिती उद्भवलेली असल्यास, म्हणजे आपल्या मालकीची जमीन दुसऱ्याच्या ताब्यामध्ये आणि दुसऱ्याच्या मालकीची जमीन आपल्या ताब्यामध्ये असेल आणि दोघांपैकी कोणाचीही मोजणी झाली तर त्या नकाशामध्ये असे दर्शवले जाईल की ही मिळकत ही या या मालकाची आहे आणि ती दुसऱ्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये आहे, म्हणजेच अतिक्रमण दाखवले जाईल. आता यासाठी पर्याय काय? तर जर का दोघेजणही तयार असतील तर आपण या दोन्ही मिळकतीच्या संदर्भातील एक्सचेंज डीड म्हणजे अदलाबदल दस्त जो आहे तो दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवून घेऊ शकता आणि त्या अदलाबदल दस्तामध्ये आपण त्याबाबत उल्लेख करू शकता की माझ्या मालकीची मिळकत ही मी त्यांना दिलेली आहे, त्यांच्या मिळ मालकीची मिळकत जी आहे ती मी घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे उतार्यामध्ये फेरबदल करता येतात. उतार्यामध्ये फेरबदल हे केवळ रजिस्टर दस्तानेच करता येतात किंवा कोणत्या तरी न्यायालयाच्या आदेशाने करता येतात, मग ते न्यायालय दिवाणी असो किंवा महसूल न्यायालय असो.
केवळ मोजणी झाली, मोजणीमध्ये आपण ते क्षेत्र वहिवाटतोय जे आपल्या मालकीचंच नाही, तर केवळ आपला त्या मिळकतीमध्ये कब्जा आहे, म्हणून त्या आपल्या कब्जाप्रमाणे आपल्या मालकीबाबतचा उल्लेख हा त्या नकाशामध्ये होऊ शकत नाही किंवा ती मिळकत आपल्या मालकीची होऊ शकत नाही. त्यामुळे एक्सचेंज डीड हा एक पर्याय आहे आणि दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे न्यायालयामध्ये दाद मागणे. तर न्यायालयामध्ये दाद मागत असताना त्यामध्ये बरीच क्लिष्टता आहे. आपण नेमकी कोणत्या स्वरूपाची दाद मागायची हा सुद्धा प्रश्न उभा राहतो. जर का आपण अनेक वर्षापासून म्हणजे बारा वर्षापेक्षा जास्त जर ती मिळकत वहिवाट करत असू तर आपण विरुद्ध कब्जाने मालक ठरवून हो मिळण्यासाठीचा दावा दाखल करू शकतो. पण असा दावा आपण केला तर शेजारचा शेतकरी पण त्याच पद्धतीचा दावा दाखल करेल, त्यामुळं दोघांनाही जे आहे ते कॉम्प्लिकेशन निर्माण होणार आहेत. राहिला प्रश्न क्षेत्राचा. जर का क्षेत्र एकमेकांचे एकमेकांच्या ताब्यामध्ये असलेल्या क्षेत्रामध्ये तफावत असेल, कोणाचं जास्त असेल कोणाचं कमी असेल, तर लगत शेतकरीच असल्यामुळं त्या क्षेत्राबद्दल ॲडजस्टमेंट करता येईल. म्हणजे एखाद्याचं एक एकर आहे आणि एखाद्याचं दीड एकर उदाहरणार्थ आहे, तर ते क्षेत्र जे आहे ते एकमेकांना ॲडजस्ट करून ज्यांच्या मालकीचं जेवढं क्षेत्र आहे तेवढं देता येईल. कारण बऱ्याच वेळा त्यामध्ये एकमेकांनी डेव्हलपमेंट्स केलेले असतात आणि मोजणी झाल्यानंतर आपल्याला लोकेशन कळतं. तर आपसात संमतीने हा प्रश्न सोडवलेला कधीही चांगला असतं, कारण कोर्ट कचेरीमध्ये वेळ जातो, पैसा जातो आणि त्यामुळे आपल्याला न्याय मिळण्याससुद्धा उशीर लागू शकतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. जर का या व्हिडिओला आपण लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली कलरचं आणि स्टार चिन्ह असलेलं हाईप नावाचं आपल्याला बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि हा व्हिडिओ जर आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणीसुद्धा व्हिडिओला शेअर करा. म्हणजे हे जे गुंते निर्माण होतात अशा प्रकारचे, तर यामध्ये नेमकं काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी करता येतात, कोणत्या गोष्टी करता येत नाहीत, ही माहिती सर्वांपर्यंतसुद्धा पोहोचेल. धन्यवाद.